घेऊन जातो, घेऊन जातो. तू म्हणशील त्याच्यामध्ये मी मान्य आहे, तुझ्या शब्दाला मान देतो.
मग बोलते झाले किल्ल तळा तुम्ही संगे न्यावे बाळा, येते रक्षण केवते का बाळा, भुबकारी होईल की.
म्हणती नाथा, स्वामी महाराज तुमच्या बरोबर मीनानाथाला न्या, ह्याचं रक्षण कोण करणार आहे? हनुमानजी येतील, भुबुकार देतील आणि भुबुकारणांचा मृत्यू होईल, त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्याबरोबर तुमच्या बरोबर घेऊन जा.
तुम्ही होता निकट येते म्हणून या भुबुकार बाधित्यात, तुम्ही गेल्या कोण येते रक्षण करेल बाळाचे.
महाराज तुम्ही इथं होता म्हणून भुबुकाराची बाधा होत नव्हती, तुम्ही इथून गेल्याच्या बाळाचं कोण रक्षण करणार आहे, त्याला कोण संरक्षण देणार आहे, म्हणून तुमच्या सोबत त्याला नेणं योग्य आहे, असं कुणाचं किलोत्राचं मत आहे मच्छिंद्रनाथाला.
अनेक एक घेता लक्ष माते शापिले वसू परचर, तुमचा पिता जो प्रत्यक्ष वीर्य संग दिला.
सांगितलं म्हणले पूर्वीचे पुन्हा आणि मला जी शाप मिळाला उपरीचर वसूचा सिंहद्वीपाचा, आणि त्याच्यापासून तुम्ही मला भोगताल असा उशाप मिळाला, तुमच्या एरियापासून पुत्र निर्माण झाला की मला परत येण्याची संधी प्राप्त होणार आहे, मला पूर्वपद मिळणार आहे, म्हणून हा मीनाथ तुमच्या सोबत न्या असं किलोत्र्यानं सांगितलं मच्छिंद्राला.
तयाचा विचक्षण सबळ शाप मी सोडिले सिंहल दीपा, त्या शापाचे पूर्ण माप भरून आले महाराजा.
मला सबळ शाप होता, मी त्या शापानं शापयुक्त झाल्यामुळे प्रत्यय तलावर आले होते, त्या शापाची पूर्णता झाली, तुमच्यापासून एक पुत्र निर्माण झाला आणि त्याचं नाव मीना ठेवलं गेलं. आला मला आता मला उशापाचा वेळ आला, समय जवळ आला, आता तुम्ही मीनानाथ घेऊन गेला की मला सिंहदीपाच्या ठिकाणी माझं पूर्वपद प्राप्त होणार आहे, जा घेऊन ह्यांना.
तरे उपशाप समय आला आता फळाशी येईल तुम्ही जाता, उपरचर वसू तुमचा पिता येऊन येईल मज लागे.
सांगितलं तुम्ही इथून गेल्यानंतर मी शोकाकुल अवस्थेत पडेल, तुमचा पिता उपरीचे वसू खाली येते आणि मला घेऊन जातील कुठं शिवणदीपाच्या ठिकाणी, मला पूर्वपदाला म्हणजे पद्मिनी या स्वरूपाला मला पुन्हा प्राप्त होता येते, जा घेऊन ह्यांना.
मग बाळाचे संगोपन कोण करील माये विना, या ते जरी न्यावे स्वर्ग लागू नये मनुष्य देह नयची.
अरे मायाशिवाय या लेकराचं संगोपन कोण करणार आहे? मी माय आहे आणि मी सिंहदीपाला चालले आणि मग मनुष्य शरीर तिकडे नेता येत नाही, म्हणून ह्याचा जोपासणे तुमच्याकडे सोपवते, मुलाला सांभाळा तुम्ही.
तरी सांगावया ह्याची कारण मीननाथ सविन्या नेने, मग अवश्य म्हणे मच्छिंद्र नंदन भोजन करू उठले.
म्हणले अवश्य म्हणले मच्छिंद्रनाथ, मीनानाथ तुम्ही संग घेऊन जा, तुझ्या तू बोलतीस त्या शब्दाला मान देतो, बसले भोजनाला.
किल्लोतळा ही भोजन करुणी मिनीनाथाकडे पाहुणी बोलणे गे तिचे वदनी परिरदई डोंबाळ वदाळे.
अरे भोजन झालं, मीनानाथाकडे किल्लोतळेनं पाहिलं, अंतकरण भरून आलं, डोंबाळा उठला, शब्द फुटेनाशे झाले, रडायला लागली किलोतळा.
मच्छिंद्र मोहाच्या स्नेह करुणा पारे आणि वार मोहाचे वैश्वानर पेट घेता शिंका परे दुःख आकाशी प्रगटले.
अरे त्या तिलोत्तमेला एवढा मच्छिंद्राचा मोह उत्पन्न झाला. मच्छिंद्राचा जे मोह होता त्या मोहापोटी तिला शिका म्हणजे तिला मोहाच्या ज्वाळा उमटल्या, आकाशापर्यंत तिच्या हृदयातला अंतकरणाचं दुःख बाहेर पडू लागलं.
मोहाचा मुळने अत्यंत चिंता नेत्री लोटले अश्रू सरिता ते पाहुनिया शैल समजतय गोरक्षा ते वेष्टिती.
सांगितलं हा मोह्यानं वेष्टली, रडायला लागली, डोळ्यातून पाणी येत आहे, अंतकरणात दुःख व्यक्त झाले. सगळ्या स्त्रियांनी वेढा घातला गोरक्षनाथाला, म्हणजे ह्याच्यामुळे एवढं घडतंय. राणी रडती, मच्छिंद्र चालला, ह्याला रोको. सगळ्या स्त्रियांनी वेढा घातला. काय करतो गोरक्षे?
म्हणती गोरक्षा ऐक वचन करू नको रे कठीण मना मच्छिंद्रावचा घेऊन प्राण जाऊ नको महाराजा.
स्त्रिया म्हणतात, हे गोरक्ष असं कठीण मन करू नको, वाईट वागू नको, आमचा प्राण नाथ आहे तो मच्छिंद्रनाथ, त्याला नेऊ नको. आमची राणी सुखी असेल, आम्ही सुखी राहतात, पण ह्या मच्छिंद्राला तू काही नेऊ नको, आमच्यावर काही एवढे कठोर वार करू नको, अशा सगळ्या स्त्रिया बोलतात.
पहा पहा सुख संपत्ती राजवैभव किऊ गती आयशे टाकून सुख प्रती कानन सेवो न करे.
अरे असं सुख आहे, संपत्ती, वैराग्य, इथं सगळ्याला धन संपत्ती, ऐश्वर, राज्य, वैभव एवढं टाकून वनवासात जाऊ नको, नेऊ नको, तू बी जाऊ नको, मच्छिंद्राला नेऊ नको, अशी विनंती करतात.
माल मुलक तुझ हत्ती अश्व फिरणे चाक गती हे सुख टाकून राज संपत्ती कानन मुलोक सेवो न करे.
गोरक्ष गोरक्ष, अरे मी माल मुलूक राज्य संपत्ती हत्ती घोडे सैनिक सगळ्याला सगळं तुझ्या हातात देतो, पण तू वनात जाऊ नको.
माल मुलक तुझ स्वाधीन आहे प्रजा लोकाधिक करीती नमन आयसा टाकून बळमान कानन सेवो नको रे.
अरे माल देऊ, माणसं देऊ, सैन्य देऊ, पब्लिक देऊन तुला सगळे वंदन करतील, तुला सगळं मोठेपणानं तुझं दर्शन घेतील. एवढा मान टाकून अपमानाच्या दिशेला जाऊ नको. जंगलात जाशील तिथं कोण तुला मान देणार आहे? आम्ही तुला मान करी ठेवू.
हिरे रत्ने माणिक मोती परम तेजस्वी नक्षत्र ज्योती शिवकर्ण्या भूषण प्रती सुख संपत्ती भोगावे.
अरे हिरे माणिक मोती गरुड पाचू सोनं होऊन सगळंच तुझ्या ताब्यात आहे. ह्याचं सुख संपन्न भोग सुख आणि आनंदाने करा. इथला राजा म्हणून तुला आता इथून पुढे तुला मान ठेवू आणि राजा म्हणून तुला वागू आणि तू इथं राहण्याचाच प्रयत्न कर, असा चौकून वेढा घालून त्या गोरक्षाला.
आम्ही झालो तुमच्या दासी नित्याच ऋषेवेशी रती सुखासी नटून दैसे हे सुख संपन्न भोगी काय.
आम्ही तुझ्या दाशा होतात, तू म्हणशील ते ऐकत रती सुखामध्ये मग्न होऊन, रती सुखाचा माणूस आहे का, विरक्त वैराग्य पुरुष आहे, ह्याच्यामध्ये न घोटाळणारा व्यक्ती. हा
कला कुशल विद्या सांग सभे स्थाने राग रंग आयसे टाकून या प्रेम भोग कानन सेवो नको रे.
अरे राग आहे, रंग आहे, कला आहे, कौशल्य, गुण आहे, खेळ आहे, नाटक आहे, सगळं तुला दाखवू आणि एवढं सुंदर वैभव सोडून वनात जाऊ नको गोरक्षा.
जरे जर तारे दाम्पती चिर परिधान की चाय परे आयसे सुख करी निर्धार कानन सेवो नको रे.
सुंदरसे भरजारी कपडे घाल, कारण मग सुंदरसा पितांबर नेस, तुला वाटत असले अलंकार घे, अलंकार वस्त्र भंडार घे आणि तुझ्या ताब्यात असल्यामुळे एवढं सुख संपन्न भोगण्याचं काम कर, वनात जाऊ नको. विनंतीपूर्वक भाष्य करतात.
जडित रत्न हेम शृंगार भूषणेक मनोहर आयशे टाकून सुख वृंद कानना जाऊ नको रे.
अलंकार घे, दागिने घे, मुकुट घे, मुकुटाला काही आणि कसं जाऊ, इथून जाऊ नको, एवढी विनंती आमची ऐक, अशा स्त्रिया बोलतात.
तो चंदनार जवगंध अंगी चर्चो आम्ही प्रसिद्ध आयशे टाकून सुख वृंद कानना जाऊ नको रे.
पाणी देऊ, तुला अत्तर देऊ, पुन्हा चंदनाचा लेप लावू, तुझं सगळं समर्जन करू, जाऊ नको गोरक्ष इथं.
कनकासनी विराजमान दिससी जायचा सहस्र नयन आयसा सुखाचा त्याग करणे कानना जाऊ नको रे.
आसन बसायला सहस्र नयन म्हणजे इंद्रासारखा दिसशील बाबा, तू राजा असशील, इंद्रच म्हणतील तुला लोक तला प्रतलावर ह्या स्त्री देशातला, आणि एवढं सुख सोडून जाऊ नको गोरक्षा.
द्रव्यराशी अमोप भंडार भरले असते अपरंपार किल्ले कोट टाकून सुंदर कानन सेवो नको रे.
राशी सोने, हिरे, माणिक, मोती, गरुड, परीस अलंकाराचा देश आहे आणि ढिगांशी लागले किल्ले कोट तुझ्या ताब्यातच, जाऊ नको एवढं सोडून.
आयशा सुखाच्या उत्तम जाती टाकून जाची दुःख आवृत्ती महे ब्रह्मण कानन सिद्धी दुःख अपार आहे रे.
गोरक्षा जाऊ नको, एवढं सुख आहे, संपत्ती आहे, राज्य आहे, वैभव आहे, सोडू नको. जंगलात गेल्यास दुःख आहे बाबा, पायाला पायतन सुद्धा मिळणार नाही, तुला त्रास होईल, नको जाऊ, इथं थांब.
शाल दुशाल आभूषण माळा टाकून घेशी दुःख कशाला सांडून षडरस अन्न विपुल कंदमुळ खाशील.
शाल दुशाल आहे, वैभव आहे, सुख आहे, संपन्न आहे, अन्न षडरस अन्न आहे, तेवढं सोडून टाकून जाऊ नको. तुला कंदमुळ्याशिवाय काय त्या जंगलात खाया मिळणार आहे?
उंच आसन मृत कैसे मंच केशया कुसुम केशी ते टाकून महिषे लोळशील काननी.
अरे चांगलं उत्तम आसन आहे तुला इथं शयन करण्यासाठी, गालीचे मलमली अतरली आणि त्याच्यावर तुला मुद्दाम आनंदानं सुख घेता येते आणि तू सगळं सोडतो, जंगलात जातोस आणि गवतावर लोळतोस का? असं का करतोस? हातानं का दुःख मागतो?
तरे गोरक्षा मनुष्य देही वृत्ती आणि विवेक प्रवाही राज्यासन सुख घेये सकळ मही भोगिका.
गोरक्षा, तू मनुष्य देहाला आला, अशा पृथ्वीवरचा राजा हो, सुख भोग, सुखाची संधी आली, नको दौडो. सगळ्या महिला मंडळ त्या गोरक्षनाथाला अडवतात.
अरे या देशी शत्रू भये अन्य राजाचे नाही भय आयशे स्थान आनंदमय तरी सकळ मही भोगिका.
स्त्री देशाने सगळी प्रथा तुझ्या ताब्यात आहे, तर कोणी दुसरा शत्रू येणार नाही, आक्रमण करणार नाही, तिथे ह्याला येताच येत नाही. त्याच्यामुळे तू निर्भयपणानं हे राज्य भोगण्याचं काम कर, असं गोरक्षला बोलतात.
आयसे बहुता परे उपदेशी ती दाविती तया सुखासी परी विरक्त स्वचित्तेसी आशे लागी आतळेना.
सांगितलं, सुख दाखवलं, संपत्ती दाखवली, राज्य दाखवलं, वैभव दाखवलं, देश दाखवला, आज किले कोट सगळ्याला सगळं दाखवलं, पण तो विषय दमनी असल्यामुळं सुखाला काहीच थांबाना, सुख त्यांच्या काही म्हणण्याला ऐकून घेणार विरक्त असल्यामुळं आतळेना म्हणजे म्हणला मला इथलं काही तुमचं पटत नाही, मला तुमच्यात नकोय, मी निघलो, असा गोरक्ष बोलतो.
धिक्कारुनिया सकळे होते म्हणे आम्हा काशाया व्हावी संपत्ती प्राण टाकून सेवा हाती तुम्ही मिरवा जगी हो.
सांगितलंय आम्हाला काय करायचंय, अरे काय करायचंय, प्राण टाकून मेलेल्या मड्याला घेऊन बसायचंय का? संपत्ती मेल्यासारखी वाटते, मड्यासारखी वाटते, आम्हाला संपत्तीचं काहीच वाटत नाही, आम्हाला आमचा प्राण घेऊन आमचा उद्धार करून घ्यायचा, असा गोरक्ष त्या बायांना बोलतो.
आम्ही आम आगे आम्हा आमाशी ओढन वसन शयनी वरती आकाश खालती मेदिनी शयन करिता योगदा धारणे लक्ष लक्ष लावूनिया.
म्हणून आम्हाला आतरायला काय तर प्रत्यय तलाव आहे, पांघरायला काय तर आकाश आहे. आणि पुन्हा मग आम्ही योगधारणा करत असताना आमची सगळी योगधारणा वनात जशी सुंदर होती तसं राज्यात आम्हाला ती करता येत नाही, आम्हाला इच्छा नाही राज्यवैभवामध्ये.
आयशी बहुनीती तयशी वाणी मने दूर होलंड गौड बंगालिनी आयशे म्हणून आता यावणे पाऊल ठेविता पै झाला.
आता ती विनंती करतात, गोड बोलतात, गोड घेतात. गोरक्षनाथांनी सांगितलं, ए काय म्हणले गोड बंगाली लंडीनी चल सरळ बाजूला आमचा रस्ता मोकळा करा, आम्हाला जायचंय.
मागा किल्ल तळे करून नमना स्कंदे वाहिलाय मच्छिंद्र नंदना मी श्री मच्छिंद्र सेवे घेऊन ग्रामाबाहेर पळला.
ऐकलं नाही कुणाचं, राज्याला वैभवाला श्रीमंतीला मानाला हा फापल्याला नव्हता. मच्छिंद्राचा पुत्र मीनानाथ आपल्या गोरक्षाने खांद्यावर घेतला, मच्छिंद्राच्या हाताला धरलं, राज्याच्या बाहेर निघाला, किलोतळेला नमस्कार केला.
परे किलो तळेने गोरक्षाशी चोरून कनकविट आणले भंडारातून मच्छिंद्रनाथ करी वारपोणी भस्म झोळेत टाकिले.
आता गोरक्षाची चोरी केली, गोरक्षाला न माहित होता किलोतळेने धनाच्या भंडारामध्ये गेली, एक सोन्याची ईट आणली, मच्छिंद्राला हळूच म्हणली तुम्हाला कधीतरी वेळ प्रसंगी लागेल, घ्या आणि ठेवा जुळीमध्ये.
परे मच्छिंद्राच्या मोहे करुण घोटाळते पंचप्राण नेत्री अपार अश्रू जीवन मोहे नयन वरसत.
मोह झालाय, डोळ्यातून पाणी वाहतंय, अंतकरणातला मोह आणि त्याचा जो लागलेला लळा तुटेन असा झालाय कुणाला किलोतळेला.
मग गावा बाहेर मैना केणी माता ठेवणी नाताच्या चरणी गोरक्ष हृदय कवलने मिरवत तयासे.
आता गावाच्या बाहेर आली, मच्छिंद्रनाथाच्या पायावर मस्तक ठेवलं, गोरक्षाला हृदयाला धरलं आणि बोलायला चालू केलं किलोतळेनं, तू ऐकत नाहीस, माझा आता शेवटचा निरोप आहे, आता निरोप देते असं सांगते.
मने वसा माझ्या नाताय घेऊन जाशील अन्य देशा परिशुद्धा तृष्णा जाणून याते सुख देई पाडसा.
आता माझा मच्छिंद्रनाथ माझी नात आहे, माझा प्राणनाथ आहे, माझा पती म्हणून त्याला सांभाळ. त्याचं वयोवृद्ध अवस्था झाली. बाल्यावस्थेत आणि वयोवृद्ध अवस्थेत माणसाला वेळोवेळा भूक लागत असते. ह्यांची तहान भूक ओळख बरं का बाबा.
बारे आसक्त मच्छिंद्रनाथ दिलासे तुझ्या हातात, योजनार्ध योजन माहिते सुख देई पाडसा.
पाडसा गोरक्षनाथा, माझा वयोवृद्ध असलेला पती तुझ्या हातात दिलाय. कोस अर्धा कोस गेले की बसत जा, सावलीला बसत जा, पाणी ताणून देत जा, त्यांच्या हातपाय चोपी जा, त्यांची सेवा कर, लागलेला अन्न त्यांना पुरव.
बारे मच्छिंद्र शांतीचा चळू परे फारची असे सदा खूप कळू, तरी मच्छिंद्राचा सुधा नळो बाळा समान जाण रे.
मच्छिंद्र चांगला सुंदर आहे, चांगला आहे, हुशार आहे, पण ते म्हातारपणामुळे त्याला भूक जास्त लागते. बाळासारखा त्याचा क्षुधानळ पेटला जातो आणि त्याला तो अन्न खाऊ वाटतं. तेवढं मात्र व्यवस्थित सांभाळ, त्यांना भूक आणि ताण जाणवू देऊ नको.
जैसे मीनाथाचे लहानपण त्या चरिते मच्छिंद्रा मानून हे उभयंत आहे तक्षीण आहे तुझ्या ओटीत वाहिले.
सांगितलं, हा मीनानाथ बारका बच्चा आहे आणि हा वयोवृद्ध माणूस आहे. ह्या दोघांचं सारखंच आहे, खाणं पिणं राहणं बोलणं चालणं. आता हे सांभाळण्याचं तुझ्या वटीत वाटे तुला दान दिले, आता ह्यांचं संगोपन कर बाबा.
या पर्यंते तू ते सांगून किती तू आयशे याच सर्वज्ञ मूर्ती सचिष्य आयसा तू ते म्हणती कारण भक्ती पावणे.
सांगितलं, मी तुला सांगते खरे, पण तू सत्शिष्य आहेस, तुझी कारण भक्ती मी पाहिली, तू सांभाळशील मला खात्री पटते, पण माझं वेळ म्हणे नावेण असं झालं, सांगते सांभाळ म्हणून.
आईशे वधून या किलो तळा मिठी घाली गोरक्षे गळा म्हणे बारे तू ते वेळ वेळा निरविते जीव घरी.
गोरक्षनाथाने बोलली किलो तळाने गळ्याला मिठी मारली आणि सांगितलं, सांगते वेळोवेळा वारंवार सांगते, लक्ष ठेवू मच्छिंद्रावर आणि मीनानाथावर बाबा.
आयशे म्हणून हंबरडा फोडीत परमात्माचे शब्द करीत आहे म्हणे आता कैसा नाते निज डोळा देखेन मी.
आता ज्यावेळेस तो रडती गळ्याला पडली ना अट्टासानं अट्टास टाव फोडून रडते, आता मी माझ्या डोळ्याने कसं माझ्या पतिदेवाला पाहू.
आयशे मोहाची वनी वार्ता ते गोरक्ष पाहुणे म्हणे चित्ता वेगे निघा ना तरी ममता मच्छिंद्र ते दाटेल.
सांगितलं गोरक्षनाथानं बघितलं किती मोह आहे, किती मायेमध्ये अडकण्याचा प्रयत्न आहे, किती किलो त्यानं अट्टास मांडलाय. गोरक्ष म्हणला मच्छिंद्रनाथा निघा चल तेव्हा तुम्ही आणखीन गुरु पडता.
मग श्री गुरुचा धरुणी हात लगबगे चालला गोरक्षनाथ पावलं पावले दुरावत तो तो आरंभळे किलो तळा.
गोरक्षनाथानं मच्छिंद्राचा हात धरलाय, लगबगीने चाललाय, पावलो पावले दूर जात असताना पुन्हा किलो तर अरंभळू अरंभळू रडते, कधी भेटल पतिदेव.
पालता घालून या पर्वत अदृश्य झाले तिन्ही नाथ मग किलो तळा समस्त महिव्रत पटत झे ते दवा.
तीन नाथांनी पालथा पर्वत पालथा घातला म्हणजे पर्वताच्या पैल दिशेला गेले आणि दरीमध्ये गेले, दिसेनाच झाले.
मस्तक.
पुन्हा किलोतळ्याने आपलं शरीर प्रतर टाकलं.
गाई समान हंबरडा मारिते हस्ते वृक्ष तळ पिटता म्हणे आता मच्छिंद्रनाथ दृष्टी कैसा पडेल.
गेलायच गेलायच मिळणार नाही ही तिला माहितच होतं, खात्रीपूर्वक माहित होतं. म्हणून स्वतःच्या हाताने आपलं स्वतःचं हृदय बडवायला लागली, स्वतः वाईट मारायला लागली, रडायला लागली, वक्षस्थळावर हात मारू लागली.
आयसा मच्छिंद्र गुणी सदा शांत म्हातारपणी दयाब्दी कृपानिधी पूर्ण कोठे पाहो मच्छिंद्र.
होता, एवढा प्रेमळ होता, म्हातारपणी किती शीतळ होता, किती शांत होता. सगळी ताकद संपली, वय संपलं आणि स्वतःच्या हातातला कारभार संपला की माणूस ऑटोमॅटिक शीतळ होतो. तसा मच्छिंद्र शीतळ झालेला होता.
मने बाई गे सचिनाता तैसे आपणा माझी मिरवता आयसा स्वामी दयावंत कोठे पाहो निज दृष्टी.
सचिनाथ इंद्र सचीचा पती असलेला सगळा जसा देवामध्ये सचीला शोभत होता ना, तसा मच्छिंद्र मला शोभत होता. आता मी त्यांना कुठं पाहू अशी अट्टास करते.
हा माझ्या कृपणाच धन गोरक्ष तस्कर नेले चोरण आता ना ते कळ कठीण म्हणाय कैसे केले माझ्या विषयी.
गोरक्षणा म्हणजे किलोतळा म्हणती काय गोरक्षणात चोर आला, मी किरपण होते, माझा धनाचा अंडा नेला ना. आता मच्छिंद्रा तुम्ही तरी कसं माझ्याबद्दल कठोर मन केलं आणि कसं चाललात?
हा माझ्या वत्साची आत्ताच्या जीवनी गोरक्ष धन गेला गिळणी की माझ्या अंदाची काठी हिरोणे गोरक्ष निर्दय नेली गे.
गोरक्षे, मी आंधळी माझी काठी नेली, मी वासरी माझी गाय नेली. गोरक्षनाथानं वाईट कृत्य केलं, किलोतळा रडते.
आता जाऊन मंदिरात काय कोठे पाहू नाथ दाही दिशा वस माते वाटते गे साजनी.
सगळ्या साधनी म्हणते, सगळ्या स्त्रियांना बोलते, मी आता मंदिरात म्हणजे आपल्या स्वतःच्या राजमालात गेले, कुठं माझ्या मच्छिंद्रनाथाला पाहणार आहे? मला 10 दिशा वस पडलेल्या दिसत्यात, माझा पती दिसत नाही, त्यावेळेस माझा जीव गेल्यासारखं वाटतंय, प्रेतवत अवस्था माझी झाली.
सभेस्थाने कनकासनी जेवी बैसला दिशे तरणी आता ते आसन वसन पाहुणे पाठी लागे गे माय.
आता मी ज्या मच्छिंद्रनाथच्या आसनावर बसले होते, ज्या शयनावर झोपले होते, ती ठिकाण बघल, तो आसन माझ्या मागं लागल, वसवसून मला तिथलं घर लागल आणि मला तिथं करमणार नाही. आता मी काय करू, काय करू, कसं माझं आयुष्य कसं संपलंय आणि माझं सुख कसं गेलं ह्याच मला चिंता लागली.
आगे राजवैभव सकळ भारे माते वाटते ओस नगर.